नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिलांसाठी आनंदाची बातमी. एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट, सोबतच महिलांसाठी अशा अनेक महत्त्वाच्या अपडेट लाडकी बहीण योजनेच्या आणि महिला बचत गटासंदर्भात सरकारचा नवीन निर्णय, या सर्वांसंदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, तुमच्याच कामाची माहिती असणार आहे. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चॅनलवर तुम्ही प्रथम आला असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतात, शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर व्हायला अगदी काही सबस्क्रायबर कमी आहेत, त्यामुळे तुम्ही एक सबस्क्रायबर करून नक्की मला सपोर्ट करू शकता. तर चला कोण कोण सपोर्ट करतंय पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करायला सुरुवात करा. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटला सुरुवात करूया. ladki bahin yojana एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, परंतु त्यापूर्वी ज्या महिलांचे पैसे पहा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आलेले नाहीत अशा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पहा, तर या ठिकाणी पाहू शकता लोकमत न्यूजपेपरला आलेली अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. वीस हजार महिलांचे पैसे जे आहेत ते रखडलेले आहेत. दीड हजाराचा हप्ता रखडलेला आहे लाडक्या बहिणींचा. वीस हजार लाडक्या बहिणींचा हप्ता रखडलेला आहे आणि याचं कारण म्हणजे काय तर आधार लिंक नसल्याने वीस हजार लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये अडकले. दीड हजाराचा हप्ता अडकला आहे वीस हजार माझ्या लाडक्या बहिणींचा. तर या ठिकाणी पहा, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. परिणामी राज्य सरकारने जानेवारी व फेब्रुवारीचे अनुदान अशा प्रमा अशा प्रमाणी प्रमाणीकरण केल्याने या ठिकाणी पहा प्रमाणीकरण केल्याने लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतण्या घेण्यात आलेला होता आणि त्यानुसारच हा हप्ता वितरित करण्यात आला, परंतु महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आपलं बँक खातं आधारशी संलग्न आहे की नाही, लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर मग पुढील प्रक्रिया तुम्हाला करावी लागणार आहे. तुमच्या बँकेशी संपर्क साधायचा आहे, आवश्यक ती कागदपत्र द्यायची आहेत. पहा, बऱ्याच जणांना के वाय सी संदर्भातही महत्त्वाच्या अडचणी येत आहे. ज्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी के वाय सी ही करून घ्या, कारण केल्या के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला पैसे देखील येणार नाहीत. सोबतच आधार लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं. आधार लिंक नसेल तर लाडकी बहीण काय कोणत्याच योजनेचे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. पुढे आपण बारा हजारासंदर्भात देखील माहिती पाहणार आहोत. तर पहा, शासनाच्या वतीने आणखीन बारा हजार रुपये शा देण्यात येत आहेत लाडक्या बहिणींना.
तर बारा हजार रुपयासंदर्भात देखील महत्त्वाची माहिती आहे. त्या अगोदर आपण महिला बचत गटांसाठी असणारी महत्त्वाची अपडेट पाहूया. पहा, ज्या महिलांचा बचत गट आहे अशा महिलांसाठी खुशखबर आहे. शासनाने खूप साऱ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत महिलांसाठी विशेष करून, आणि महिला बचत गटांसाठी तर विशेष जास्तीच्या सवलती उपलब्ध झालेल्या आहेत. बचत गटातील महिलांना अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पहा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही अशा प्रकारचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सादर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये शासन कृतिशील निर्णय गतिशील अशा प्रकारची टॅगलाईन देऊन नवी मुंबई मध्ये या ठिकाणी एकशे चौऱ्याण्णव कोटी चौदा लाख रुपये किमतीच्या युनिट मॉलचे काम प्रगतीपथावर आहे आणि बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारणार आहे. उमेद मॉलच्या पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांसाठी दीड दीडशे कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पहा, महिला बचत गटाच्या माध्यमातून जी काही प्रोडक्ट, जी काही उत्पादनं निर्माण केली जातात त्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ निर्माण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेद मॉल उभारण्यात येणार आहे आणि महिला बचत गटांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. त्यांच्या प्रोडक्टला, त्यांच्या उत्पन्नाला उत्पादनाला आर्थिक दृष्ट्या आणखीन सक्षम बनवण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. महिला बचत गटासाठी महत्त्वाचा निर्णय आहे. उमेद मॉल प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभारणार आहेत आणि या उमेद मॉलच्या पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांसाठी दीडशे कोटी रुपयांचा निधी देखील देण्यात येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे महिला बचत गटासाठी, महिला बचत गटातील महिलांसाठी महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे. आता तुम्हाला हक्काची बाजारपेठ मिळणार आहे. बऱ्याच महिलांचे छोटे छोटे प्रोडक्ट असतात ज्या त्या बचत गटाच्या माध्यमातून तयार करतात, परंतु त्यांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही. परंतु आता उमेद मॉलच्या माध्यमातून त्यांचा माल घरोघरी पोहोचण्यासाठी त्यांना अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म उपलब्ध होणार आहे. तर आता बचत गटातील महिला संदर्भात माहिती पाहिली. आता आपण लाडकी बहीण योजनेवर परत एकदा येऊ. अंगणवाडी सेविका घरी येणार आणि घरात कार्य आहे की नाही याची तपासणी होणार आहे. तर शासनाकडून पुन्हा एकदा चार चाकीची चौकशी सुरू झालेली आहे. ज्या महिलांच्या घरामध्ये चार चाकी आहे त्यांना योजनेचा लाभ देण्यात येणार नाही, त्यांचा हप्ता बंद होणार आहे आणि त्याच उद्देशाने अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात येणार आणि कार आहे की नाही याची याची तपासणी केली जाणार आहे. शासनाकडून आली यादी, जिल्ह्यात सर्वेक्षण सुरू, अनेक जण अपात्र ठरणार. तर अमरावती जिल्ह्यांतर्गत तुम्ही बातमी पाहत आहात, दहा हजार अर्ज महिला व बाल विकास विभागाकडे उपलब्ध झालेले आहेत आणि अमरावती जिल्ह्याअंतर्गत शासनाकडे यादी उपलब्ध झालेली आहे. सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. ज्या महिलांच्या नावामध्ये ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्या महिलांची यादी उपलब्ध झालेली आहे. आता फक्त सर्वेक्षण बाकी आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून हे सर्वेक्षण शासनाच्या माध्यमातून पूर्ण करून घेतलं जाणार आहे आणि अंगणवाडी सेविकां घरी येऊन तुमची तपासणी करणार आहे. तुमच्या घरामध्ये कार आहे की नाही याची चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर तुमचा हप्ता बंद होईल जर चारचाकी वाहन असेल, आणि चारचाकी नसेल तर अजिबात घाबरायची गरज नाही. तर निकषामध्ये ज्या महिला बसणार नाहीत त्यांना योजनेतून माघार घ्यावी लागणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन आहे अशा लाडक्या बहिणींची यादी उपलब्ध करून दिलेली आहे. सदर यादीनुसार आता आर टी ओकडून देखील याबाबत तपासणी पडताळणी केली जाणार आहे. तर परिवहन विभागाच्या माध्यमातून म्हणजेच आर टी ओकडून देखील याची चौकशी केली जाणार आहे की महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे की नाही. अंगणवाडी सेविका तर येणारच आहेत, परंतु परिवहन विभागाच्या माध्यमातून आर टी ओच्या माध्यमातून देखील तपासणी केली जाणार आहे आणि जर चारचाकी असेल तर योजनेचा लाभ बंद होणार. आता बारा हजारासंदर्भात महत्त्वाचे अपडेट. तर पहा, जे शासनाकडून बारा हजार रुपये व्यतिरिक्त मिळत आहेत लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त, पण लाडक्या बहिणींना जर या योजनेमध्ये त्या बसत असतील तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पण कुटुंबामध्ये पहा, इथं ज्या व्यक्तींच्या नावाने जमीन आहे, पी एम किसान योजनेचा जे लाभ घेतात, त्याचबरोबर नमो शेतकरी राज्य शासनाच्या वतीने दिला जाणारा सहा हजाराचा लाभ, नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या वतीने सहा हजार आणि पी एम किसान योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून सहा हजार, अशा प्रकारे शेतकऱ्याला आता वर्षाला बारा हजार रुपये निधी जो आहे तो देण्यात येतो. आणि यासाठी जर तुम्ही अप्लाय केला नसेल, फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. खूप चांगल्या योजना आहेत शासनाच्या, वेगवेगळ्या सर्व योजनांचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. योजना तुमच्यासाठीच आहेत. पी एम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकरीचे सहा हजार, वर्षाला बारा हजार रुपये लाभ या योजनेचा देखील मिळत असतो. तो देखील तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी अप्लाय करा. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच खात्यामध्ये जमा होईल. ऑफिशियल तारीख जाहीर झाल्यानंतर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. त्यासाठी मात्र एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ते म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्या महिलांना या अगोदर पैसे आलेले नाहीत, पैसे रखडलेले आहेत, त्यांनी आधार लिंक आहे की नाही चेक करायचं आहे.